चला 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 बघू.
दोन हाताने पटकन.
चल. पिकुला लय राग आला, पिकू हारली इथं. ए, ते बाबूला दरवाजा इथं इथं बाहेर ते ना, इथं बाहेर ते ना, बाहेर ये, बाहेर ते ना. अंदाज तुला. तर नमस्कार मित्रांनो, आज सुद्धा साऊ आणि पिकूसाठी एक आपण आगळा वेगळा गेम आणलेला आहे. इथे ना पेन्सिल आहे, पेन्सिलमध्ये ना हा दोऱ्याचा बंडल लावलेला आहे. तर साऊ आणि पिकूला काय करायचं माहिती का, इथं पकडलेला राहील असा एक साऊ पप्पा आणि साऊ मम्मी ना इथं हेल्प करणार दोघे जणींना. तर हे पेन्सिल पकडून ठेवायची आणि साऊ पिकूने ना हा दोरा आहे ना ओढायचा आहे. जो पण फास्टमध्ये तो दोरा लवकर संपल ज्याचा पण, त्याला आहे ना गिफ्ट भेटणार आहे, त्याला एक डेअरी मिल्क भेटणार आहे. जो फास्ट मध्ये करेल त्याला आहे बरं का. पण मग हा हा हे बघा, या राऊंडच्या बाहेर नाही निघायचा. हे सर्कल आहे ना, बॉक्सच्या बाहेर जर जो कोणी जाईल तो आउट होईल.
दोरा संपायचा आहे हा, दोरा संपायचा आहे.
जायचं नाही तिकडे, जागीच ओढायचंय, जागीच ओढायचं, कुठेच पळायचं नाही. हा हा तर चला, तू असं वरती पकडतो असं, हा असं, हा हा पॅक पकडून ठेव तू पण.
पुढंच पळायचं नाही, पटापटा ज्याचा वडल तो पास. हा, वड पटकन.
हा चला, रेडी का?
रेडी.
हा 1 2 3 स्टार्ट. चलो फास्ट मध्ये चला, चालू झालं. चला चला चल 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 साऊ फास्ट मध्ये चला चला चला. इकडे दोरा संपत चाललाय इकडं.
हलायचं नाही, हलायचं नाही पिकू, हवं पटकन.
चल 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 फास्ट मध्ये साऊ पिकू ओढ पटकन, पिकू ओढ पटकन. <laughs> चला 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 ओढा फास्ट मध्ये, फास्ट मध्ये चला. कोणाच संपायला आलंय? साऊच संपायला आलंय वाटतं. चलो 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 ओढ पिकू पटपट, पिकू ओढ पटकन, ओढ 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 साऊ पटकन, चल पटकन. चलो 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 फास्ट मध्ये चला, चल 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 ओढ पिकू, पिकू तो हातातला तो सोड खाली, दे सोडून खाली तो. हा चल ओढ पटकन पुढचा. हा ओढ पटापट, ओढ पटापट. चला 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 फास्ट मध्ये, फास्ट मध्ये चला चला. इकडे बाबू पण बघतोय त्यांचा गेम. काय चालू आहे बाबू, काय चालू आहे? चलो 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 फास्ट मध्ये चला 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 फास्ट फास्ट. पिकू जागीच उभं राहायचं, पिकू जागीच उभं राहायचंय. चला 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 साऊ चल, साऊ चल पटकन. चल साऊ, साऊला जोर जोर वरती, साऊला जोर वरती.
चल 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 पिकू लवकर आवर, आपला संपलं पाहिजे लवकर.
चल पिकू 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 चालय बाकी. कोण जिंकतंय, साऊची टीम का पिकूची टीम? साऊ साऊ जेव्हा इकडे एवढा दौरा दौरा करून ठेवला.
चल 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 लवकर.
चला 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 फास्ट मध्ये चला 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 ओढ फास्ट मध्ये.
फास्ट फास्ट फास्ट, वड वड वड
हे बघ चल चला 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 फास्ट
पळू नका, एका जागेवर उभे राहा ना.
फास्ट वड वड वड
मध्ये. बाबू हे बाबूला टकला बघतोय. काय चालू आहे तिथे?
वड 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 वड.
हा चला चल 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 साव, चल चल पटकन, चलो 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 चलो.
चल चल.
पटापटा कर ना.
पिकू दोन्ही पण हाताने पटपट ओढायचं.
तुम्ही दोन्ही आपण
ओढ पटपट, ओढ पटपट, ओढ ओढ पटपट.
आपण जिंकलो पाहिजे पटकन, आपण जिंकलो पाहिजे पटकन, आपण जिंकलो पाहिजे पटकन,
चल पटकन पिकू. हे बाबूला काय झालं? काय झालं तुला? हे कुठे मुंडू, हे कुठे मुंडू.
अगं ते काय नाही करायचं, राहून दे पहिले वर.
आपण जिंकलो पाहिजे पटकन पटकन, आपण जिंकलो पाहिजे.
चल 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 चल.
पिकू वळ, लांब लांब जा, लांब जा, लांब जा थोडं.
पिकू पिकू नाही जिंकत बा. कॅडबरी कोणाला भेटणार आहे?
नाही नाही, त्याच बॉक्स मध्ये राहतं, त्याच बॉक्स मध्ये.
कॅडबरी कोणाला भेटणार आहे? पिकू चल पटकन, कॅडबरी पाहिजे का नाही?
चल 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 लवकर.
चल ना, इथं जागीच थांब ना.
तो बाबू बघा कसा,
जागीच थांब. तसंच ओढ, तसंच ओढ, तसंच ओढ. वड ना पटापटा.
बाबूला झोप लागली आहे, बाबूला झोप आली बा,
चल चल चल. हा चल चल, असं very good very good very good. ओढ ओढ पटापट असं.
पटा.
बाबूला झोप लागली बाबू आपला.
हा असं ओढ पटकन.
चल लवकर
हा चल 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 चल
तशीच कर ना, तशीच कर.
बाबू, चल लवकर.
चलो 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 चलो. हे बघ साऊचं संपायला आलंय. पिकूचं भरपूर बाकी अजून. पिकू चल पटकन. <laughs> मध्ये मध्ये नाही यायचं का? हे बघ पिकूनी खूप.
चल सावली वडलं, चल लवकर.
हा. साऊ दोन्ही पण हातानी, साऊ पिकू दोन्ही पण हातानी ओढ पटापट.
रील संपला, सावचा रील संपलाय, चल लवकर.
साऊचं संपायला आलाय बघा. साऊला जोरदार ओढते, साऊला जोरदार ओढते.
दोन्ही हाताने कर ना.
फास्ट फास्ट. सावचा संपला, पिकू जाऊ दे पटकन.
चल पिकू.
दोन्ही हाताने वड ना.
दमली का पिकू? हा
पिकू दमली, पिकू दमली वाटत.
पिकू दमली का तू? अगं लांब जा, वळ पटकन.
चल चल चल.
संपलाय सावली, सावच्या आधी संपवायचं.
हे बघ असं ओढ ना, साव सारखं ओढ ना. हे बघ साव सारखं ओढ. हा असं ओढ फास्ट मध्ये. Very good very good very good very good.
Piku दमली, पिकू दमली, पिकू दमली.
चल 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 चला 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 बघू.
खाली चल, चल खाली.
वड ना दोन्ही हाताने पटकन.
चल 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 चल.
बापरे
साव साव जरा जोरदार चालू आहे हो.
अरा
हे बघ.
बाबा
चल पिकू फास्ट, पिकू चल ना फास्ट मध्ये. चल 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 चल. हे बाय असं जोरदार जोरदार ओढायचं असं. चल. काय करताय? चिटिंग नाही केली मी. तू चल फास्ट मध्ये. एक चल चल फास्ट मध्ये. चल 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 लवकर.
थोडसच राहिलं आता.
पिकू मागा आगा आहो पटकन जल्दी.
हे बाय सावचं संपायला आलं. चल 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 चल
साऊ जिंकली.
चल चल लवकर.
जिंकली साऊ.
सावची मारती हा. चल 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 चल. अरे या. इथं इथं सावचा रीळ संपूर्ण फिनिश झालेला आहे बघा.
चल वाढ वाढ तू, चल चल वाढ लवकर. आपण नाही
संपूर्ण रीळ फिनिश केलाय सावडी. इकडचा अजून भरपूर बाकी आहे. चल मी ओढ पटकन. चल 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 फास्ट मध्ये.
रेडीमेड.
अरे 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 साव जिंकलेली. येस.
कोण म्हणतो मी किती आली जिंकली.
वड वड.
<laughs> कोण हारले? पिकू हारली. हा?
नाही.
हा, ऊ. पिकुला लय राग आला, पिकू हारली इथं. ए, ते बाबूला दरवाजा लागला होता.
नाही नाही नाही.
बाबूला दरवाजा लागला होता. पिकूला लय राग आला इथे.
नाही नाही, पिकू नाही हरले, पिकू नाही हरले.
ए, सावंती चॉकलेट द्या.
घे तिला, तिला घे, तिला घे इकडं.
मग तू फास्ट फास्ट मध्ये खेळायचं ना. ए साव, थांब ना तू 2 मिनिटं थांब. चल इथे चल, जाऊ दे इकडे चल तू, जाऊ दे. हं? काय पिकू, पिकू दीदी रडतीये? रडती पिकू दीदी? हा हा, परत खेळायचं का?
परत खेळू. परत खेळू. हा.
परत खेळायचं का एक?
अजून एक बाकी ना.
हा.
दोला.
हम्म.
दोला बाकी नाही.
जाऊ दे आता, पिकूला रडायला लागली इथं, जाऊ दे. हा चल, जाऊ दे, धर, जाऊ दे, धर तुला. हे बघ, हे बघ माझ्याकडे काय, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ. हे मी तुला काय देतो इकडे, इथं इथं बाहेर ते ना, इथं बाहेर ते ना, बाहेर ये, बाहेर ते ना. अंदाज तुला आता काय झालं? तू माझा गुडगल आहे, माझं नकट बाळ आहे ते. आता आहे ना, आता जाऊ दे. हे बघ, आता तुला कॅडबरी देतो, धर तुला. आहे पण आता ती तिला आहे. नाही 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 नाही, आता हे बघ, आता एक तिला साव, साव तुला दिली ना ती एक, ये ना पण.
ती मला ती मला.
हा, धर. तशीच आहे ही पण, ही पण तर
या आता याच्यात ठेवू जरा, नंतर खा, फ्रीज मध्ये ठेवू.
इथे दे. ऐक, मी काय म्हणतो, ऐक ना तू 2 मिनिटं. संध्याकाळी ना ऐक ना, आपण परत परत एक गेम खेळू तसाच, साव मम्मी आणि पिकू मम्मी सोबत. हा हा, मग त्याच्यामध्ये बघू कोण जिंकतंय. हा? परत तसाच गेम खेळू आपण. मित्रांनो, इथे पिकूला पण एक कॅडबरी भेटलेली आहे. पिकू रडला होता.
जिंकली, मी जिंकली होती.
ही सावडी जिंकली बा, किती उड्या मारती. आता एक काम करू आपण, ऐक, आता आहे ना, एक साव मम्मी आणि पिकू मम्मी मध्ये पण सेम गेम घेऊ बरं का. हा, चालेल ना? हा, हा.
हा. अजून आम्ही दोघे तिच्यामुळे.
हा, तुम्ही दोघं मदत करायची बरं का. मग बघू कोणाची टीम जिंकते.
मी जिंकल, मी जिंकल.
हा, ठीक आहे, बघू आता कोण जिंकते बरं का नेक्स्ट टायमिंगला. चालेल ना?
हा.
हा, ठीक आहे, चल बाय बाय.
हा. हा, केक बी बनवून तुला नाही देणार.
तुला नाही देणार, आम्ही केक बनवणार आहे आता.
हा, मला
ठीक आहे, चल bye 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 bye. Video आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.